मराठीमध्ये जसे तीन काळ आहेत, त्या पद्धतीने इंग्लिशमध्ये सुद्धा तीन काळ आहेत. किती काळ आहेत? तीन काळ आहेत. बघा, प्रेझेंट म्हणजे वर्तमान काळ, पास्ट म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर म्हणजे भविष्य काळ. आता प्रेझेंट म्हणजे काय? तर प्रेझेंट म्हणजे वर्तमान काळ. आणि वर्तमान काळ म्हणजे काय? तर वर्तमान काळ म्हणजे चालू क्रिया. एखादी क्रिया जर चालू असेल, ठीक आहे, तर त्याला आपण वर्तमान काळ असे म्हणतो. भूतकाळ म्हणजे क्रिया झालेली आहे, त्याला आपण भूतकाळ म्हणतो. आणि फ्युचर, भविष्यकाळ म्हणजे एखादी क्रिया घडणार आहे, होणार आहे, त्याला आपण काय म्हणत असतो? भविष्यकाळ किंवा फ्युचर टेन्स म्हणत असतो. आता वर्ब्सची सुद्धा आवश्यकता असते.
Helping
कशाची आवश्यकता असते? Helping verbs. आता हे helping verbs म्हणजे काय? तर helping verbs म्हणजे सहाय्यक करणारे क्रियापदे. काय? हेल्प करणारी क्रियापदे, सहाय्यक करणारी क्रियापदे. मग हे helping verbs, त्यालाच आपण अजून त्याचे प्रकार आहेत मॉडेल auxiliary verbs. तर हे सगळे जे वर्ब्स आहेत ते helping verbs म्हणून ओळखले जातात आणि ते वर्बच्या अगोदर आपण वापरत असतो. आलं लक्षात? इथपर्यंत समजलं? तर बघा, कोणते कोणते आहेत? तर am, is, are, was, were, shall, will, do, does, did, have, has, had, may, might. तर असे आपण तीन काळ पाहिले, तीन टेन्स पाहिले. कोणकोणते तीन टेन्स पाहिले? प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर, बरोबर आहे? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ असे तीन टेन्स पाहिले. आता आपण जे helping verbs आहेत ते कोणकोणत्या टेन्समध्ये वापरतात ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लक्ष द्यायचं आहे सर्वांनी. बघा, प्रेझेंट टेन्समध्ये आपण कोणकोणते auxiliary verbs वापरतो, helping verbs वापरतो? तर am, is, are, have, has. Am, is, are, have, has हे जर तुम्हाला सेंटेन्समध्ये दिसले तर तुम्ही पटकन समजून जायचंय की तो टेन्स कोणता आहे? प्रेझेंट आहे. कोणता आहे? प्रेझेंट आहे. Am, is, are, have, has. ठीक आहे, इतकं समजलं? तर खूपच बघा, आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि आपण एकदम बेसिक जो grammar आहे तोच आपण या ठिकाणी पाहत आहोत. बघा, आता पास्ट टेन्समध्ये म्हणजे भूतकाळामध्ये एखाद्या सेंटेन्समध्ये जर वॉज, वर, हॅड हा शब्द आला असेल आणि तुम्हाला जर वाक्य दिलेलं असेल आणि तुम्हाला सांगतील की आयडेंटिफाय the tense, तर तुम्ही डोळे बंद करायचे आणि काय उत्तर लिहिणार? Past tense. काय लिहिणार आहे तुम्ही? Past tense. कारण त्याच्यामध्ये काय असेल? एक तर वॉज असेल, वर असेल किंवा हॅड असेल. तर हे तिन्ही शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे. वॉज, वर आणि हॅड हे तीन शब्द कशामध्ये आपण वापरतो? भूतकाळामध्ये वापरतो. कशामध्ये वापरतो?
भूतकाळामध्ये आपण वापरतो. त्यानंतर तिसरा जो काळ आहे तो कोणता काळ आहे? Future tense. ठीक आहे, भविष्य काळ. भविष्य काळामध्ये तुम्हाला कोणते दोन शब्द दिसणार आहेत? शाल आणि विल. अजून अजून असतात, should, would असे शब्द असतात, पण तुम्हाला मेन जे शब्द आहेत काय आहे ते शाल आणि विल. हे शब्द लक्षात ठेवायचे आहे. शाल आणि विल हा जर शब्द तुम्हाला दिसला तर तुम्ही समजायचं आहे फ्युचर आहे. वॉज, वर, हॅड दिसलं तर तुम्ही समजायचं आहे पास्ट आहे आणि am, is, are, have, has दिसलं तर तुम्ही समजायचं आहे की हा प्रेझेंट टेन्स आहे. तर हे helping verbs या पद्धतीने आपण काळामध्ये वापरत असतो, टेन्समध्ये वापरत असतो. समजलं इथपर्यंत?